Jal Jeevan Mission, Jal Jeevan Mission JJM हा भारत सरकारचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे, ज्याचा उद्देश ग्रामीण भागातील प्रत्येक घरात नळाद्वारे शुद्ध पिण्याचे पाणी पोहोचवणे आहे. ह्या कार्यक्रमाला हर घर जल असेही म्हटले जाते. MPSC परीक्षेसाठी या योजनेचे काही महत्त्वाचे पैलू खालीलप्रमाणे आहेत. योजनेची उद्दिष्टे. प्रत्येक घरात नळाचे पाणी. 2024 पर्यंत देशातील प्रत्येक ग्रामीण घरात वैयक्तिक नळ जोडणीद्वारे पुरेसे आणि नियमित पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे. पाणी व्यवस्थापन. गाव पातळीवर पाण्याच्या स्रोतांचे व्यवस्थापन करणे. पाण्याची गुणवत्ता. पुरविल्या जाणाऱ्या पाण्याची गुणवत्ता सुनिश्चित करणे आणि त्यासाठी जल तपासणी प्रयोगशाळांना प्रोत्साहन देणे. योजनेची अंमलबजावणी. ग्रामपंचायत पातळीवर ही योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या भागीदारीतून राबवली जाते. अंमलबजावणीसाठी ग्रामपंचायतींना महत्त्वाचे अधिकार दिले आहेत. समुदायाची भागीदारी. योजनेच्या यशस्वीतेसाठी स्थानिक समुदायाची भागीदारी सुनिश्चित केली जाते. यात प्रत्येक गावात ग्रामजल आणि स्वच्छता समिती, Village Water and Sanitation Committee स्थापन केली जाते, जी योजनेचे नियोजन आणि अंमलबजावणी करते. स्थानिक स्रोत. या योजनेत स्थानिक जलस्रोतांचा वापर करण्यास प्राधान्य दिले जाते. MPSC परीक्षेसाठी महत्त्वाचे मुद्दे. मुख्य उद्दिष्ट: 2024 पर्यंत प्रत्येक ग्रामीण घरात नळाचे पाणी पोहोचवणे. मंत्रालय: जलशक्ती मंत्रालयाअंतर्गत ही योजना राबवली जाते. आर्थिक तरतूद. केंद्र आणि राज्य सरकार यांच्या निधी वाटणीचे प्रमाण साधारणपणे 50 ते 50 असते. सामाजिक आणि आर्थिक परिणाम. या योजनेमुळे ग्रामीण महिला आणि बालकांचे जीवनमान सुधारते, कारण त्यांना पाणी आणण्यासाठी दूर जावे लागत नाही. यामुळे त्यांचा वेळ आणि कष्ट वाचतात. थोडक्यात, जल जीवन मिशन ही केवळ पाण्याची सुविधा देणारी योजना नसून ग्रामीण भागातील जीवनमान सुधारणारी आणि महिला सक्षमीकरणाला चालना देणारी एक व्यापक मोहीम आहे.